नमस्कार, Bhimashankar Times मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत आता घोडेगाव येथील शेवगाव वस्ती येथे. आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे तालुका कोषाध्यक्ष निलेश काळे. निलेश काळे यांचा आरोप आहे, यांनी उपअभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड घोडेगाव यांना या पोल संदर्भात एक पत्र दिलेलं आहे आणि हे पोल एक 7/11/2025 रोजी दिलेलं आहे. आणि हे पत्र काय दिलंय हे मी पहिल्यांदा तुम्हाला वाचून दाखवतो. घोडेगाव शेवगाव परांडा वस्ती रस्ता येथे 11 KV pole विना परवानगी चालू असलेले काम थांबवण्याबाबत हे पत्र दिलं होतं उपअभियंत्याला. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवित येते की घोडेगाव परांडा वस्ती रस्ता या ठिकाणी 11 KV पोलचे काम सुरू असून
सदर पोलचे काम.
सदर पोलचे काम सुरू असून पोलचे काम करताना संबंधित अधिकाऱ्यांनी कोणत्याही स्थानिक शेतकरी व घोडेगाव ग्रामपंचायत यांना कुठलीच कल्पना न देता सर्वे केला. तसेच त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता 11 KV विद्युत पोल लावण्यात आले आहेत. पोलला आमचा विरोध असून त्वरित पोल काढून घेण्यात यावे. शेतकऱ्यांची परवानगी असल्याशिवाय कुठल्याच प्रकारचे पोल शेतात व रस्त्याच्या बाजूला लावू नयेत. त्वरित काम बंद करण्यात यावे, असं पत्र उपअभियंता महावितरणाच्या निलेश काळे आहेत भारतीय जनता पार्टीचे, यांनी दिलं होतं. परंतु या पत्राला कुठेही न जुमानता एक भारतीय जनता पार्टीचे हे पदाधिकारी आहेत, त्यांच्याच पत्राला या ठिकाणी शासकीय अधिकारी जुमानत नाही. आपल्या सोबत आहेत निलेश काळे, पाहूयात काय सांगतात. निलेश काळे, काय प्रकरण आहे हे सगळं?
नमस्कार, मी निलेश खंडू काळे, भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुका कोषाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. मी 7/11/2025 रोजी विद्युत महामंडळाचे अभियंता यांना एक पत्र दिलं होतं की शेवगा व परांडा, घोडेगाव परांडा रस्ता ह्या ठिकाणी शेवगाव वस्ती आहे, ह्या ठिकाणी त्यांनी 11 केवीचे पोलचं काम चालू केले आणि कोणत्याही शेतकऱ्याची त्यांनी परवानगी घेतली नाही किंवा ग्रामपंचायतीची परवानगी घेतली नाही. तर त्या पद्धतीने त्यांनी पोल लावण्यास सुरुवात केली. मी ज्यावेळेस मी ह्या इकडं माझ्या शेताकडे आलो तर त्यावेळेस त्यांनी माझ्या शेतातच त्यांनी पोल रवलाय. ते हे मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, हा पोल. आणि मी माझ्या शेतात जाण्यासाठी जास्तीत जास्त रस्ता ठेवलेला आहे. रस्त्याचं अंतर बघा आणि पोलचं अंतर बघा. यांनी माझ्या शेतातच येऊन त्यांनी पोल रवलाय. मग आता हे कुठंतरी असं थांबलं पाहिजे.
काम करताना तुम्हाला सांगितलं नाही का?
अजिबात नाही, कोणतीही कल्पना त्यांनी दिलेली नाही.
काम किती तारखेला चालू झालं?
हे पण माहित नाही. मी आता एक 7/11च्या दरम्यान इथं आलो होतो, 6 तारखेला आलो होतो. मी लगेच जवळपास 100% काम केलं त्यांनी.
तोपर्यंत किती काम झालं होतं? 100% काम केलं.
हो.
आणि मग तुम्ही अधिकाऱ्यांना कळवलं काही?
हो, पत्र दिले मी त्यांना.
मग
मी त्यांची वाट पाहतो त्यांच्या उत्तराची. कोणती अजून पण त्यांचं काम चालूच आहे. पोल आणतात, रावतात. मी त्यांना सांगितलं की हे पोल काढून घ्या, त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही,
परंतु मग शासकीय अधिकारी काय बोलले नाही का?
अजिबात काहीच बोलले नाही. हे अनधिकृतपणे काम चालू आहे. आता जर आपण शासकीय कर्मचाऱ्यांकडे गेलो किंवा विद्युत महामंडळाकडे गेलो, आपल्याला एखादं कनेक्शन घ्यायचंय तर ते असा एक आपल्याकडे सातबारा ठेवतात, हे कोटेशन, हे कोटेशन. जर हलवायचं ठरलं 18,000 20,000 या पद्धतीत तुम्ही शेतकऱ्यांना रकमा सांगतात आणि शेतकऱ्याच्या वावरात तुम्ही पोल रावतात, त्याचा मोबदला शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे की नको? दिलंच पाहिजे. त्याच्यात तरतूद असेल ना. हा जो पोल रावलाय, कोणता GR लावला यांनी, कोणती कागदपत्र लावली त्यांनी आमच्या शेतात किंवा रस्त्याच्या बाजूला त्यांनी पोल रवलेत.
कोणती लाईन आहे?
ही 11 kVची पाणी पुरवठ्याची लाईन आहे, ते पण माहित नाही मला.
कोणता पाणी पुरवठा?
त्यांनी अचानक आलेत, लावलेत, ते म्हणतात आमच्याकडे नाही, आमचे ते ठेकेदार.
ही लाईन कुठपर्यंत जाते?
ही लाईन आपले माजी उपसरपंच आहेत तुकाराम काळे यांच्या घराच्या पुढेपर्यंत जाते, नदीच्या बाजूला.
का तिथपर्यंत का?
तिथे आहे ना त्यांनी काही विहीर खोदलेली आहे.
कोणी?
कोणी पाणी पुरवठा जलजीवन मिशन अंतर्गत.
कुणाची जागा आहे?
ती ते एवढं नाही कल्पना आपल्याला.
कुणाच्या मागे? कुणाच्या इथं आहे ती?
ते तुकाराम माजी सरपंच आहे आपले तुकाराम काळे यांच्या शेताच्या बाजूला आहे तिथं पाणी पुरवठा.
पाणी पुरवठाची विहीर गावची आहे का?
गावची नाही, आपल्या घोडेगावची तर नाही.
मग हे पोल कशासाठी?
काय एवढी कल्पना त्यांना गेलो तर ते उडवडीची उत्तरं देतात.
नाही, मग गावची नाही म्हणलं, ही लाईन चालली कुठे?
ते पण सांगते नाही. ते म्हणतात आमचे कॉन्ट्रॅक्टर वरनं आले आणि वरनं काम चालू केलेले.
मग हे वैयक्तिक कोणाचे हे आहेत का? वैयक्तिक साठी चालले?
वैयक्तिक ते मला अजून नाही, मी अजून त्याची माहिती घेतोय आणि या संदर्भात मी भोपळे साहेबांना भेटणार आहे.
नाही, पण भोपळे साहेबांची चर्चा झाली का?
फोनच उचलत नाही, फोन केला तर फोन उचलत नाही साहेब. ऑफिसला गेलो 2 वेळा, ते अजून आले नाही. 10:30, 10, 11, 11चा टाइम असतो किंवा 10चा टाइम असतो, 11 वाजले तरी साहेब तिथे ऑफिसला येत नाही.
तुम्हाला काय माहिती काम चाललंय ते बेकायदेशीर आहे का कायदेशीर आहे?
हो, बेकायदेशीर आहे ते, बेकायदेशीर आहे. शेतकऱ्यांची जर परवानगीच नसेल तर तुम्ही काम करता कसे काय? सांगा ना, कोणत्या शेतकऱ्याला विचारलं तुम्ही? शेतकऱ्याला मोबदला देणार आहे का? त्याचं भाडं देणार आहे? तुम्ही आमच्याकडनं जर मीटर जर बसवला तरी त्याच्यावर ते जेवढे आकारतात मीटर भाडं घेता, मग आम्हाला खांबळ्याचं भाडं नको का? पाहिजे ना. या संदर्भात आहे ना मी त्या साहेबांना 2 वेळा भेटण्याचा प्रयत्न केला, फोन केला, ते फोन उचलत नाही साहेब, उचलत नाही.
उचलत नाही.
तर कार्यकर्त्यांची जर अशी अवस्था आहे तर सर्वसामान्य शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना हे काय जुमानणार आहे?
या पोलचं काम चालू होतं तेव्हा ठेकेदारांशी काय चर्चा झाली का?
ठेकेदारांकडनं नाही, मी गणेश घोडेकर म्हणून यांच्याकडनं एक नंबर घेतला होता, तो कामगारांचा होता. तर ते कामगार म्हटले, मी म्हटलं हे कधी काम कधी चालू झालं? ते म्हटले एक 4-5 दिवस झाले काम चालू होऊन. तर त्या संदर्भात गणेश घोडेकरांना पण याची कल्पना आहे हे पोल रवल्याची, पण त्यांनी संबंधित साहेबांना त्यांच्याशी त्यांनी कॉन्टॅक्ट केलेला आहे. ते त्यांचं काय बोलणं झालं हे मला माहीत नाहीये. तर पुढील जे काय आहे मी त्या साहेबांना भेटल्यानंतर मी बोलणार आहे, हे काम तुम्ही कोणत्या याच्यातनं चालू केलंय, शेतकऱ्यांची परवानगी नाही, कोणत्या GR नुसार तुम्ही हे पोल रावताय. जर शेतात जर पोल रवत असेल आणि रस्ता जर तुमचा 5 आणि 10 फूट असेल आणि तुम्ही रस्त्यातच पोल रावताय, मागं पुढे जर हा रस्ता जर वाढवायचा ठरला तर तुम्ही हा पोल काढणार आहे का आमच्या शेतातनं?
रस्ता कोणता आहे?
हा PWD अंतर्गत हा जुना रस्ता येतोय, घोडेगाव ते नारोडी असा हा जुना रस्ता आहे. आणि माझ्या अंदाने हा 20 ते 25 फुटाचा रस्ता आहे.
पाहिलं आपण, आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे कोषाध्यक्ष, तालुका कोषाध्यक्ष निलेश काळे होते. त्यांनी या खांबळे रावण्याविषयी तक्रार केली, परंतु यांच्या तक्रारीला किंवा पत्राला न जुमानता शासकीय अधिकारी जे विद्युत महावितरणाचे अधिकारी आहेत भोपाळे साहेब यांनी न जुमानता किंवा त्यांचा फोनच उचलत नाही, अशी परिस्थिती आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आपण भोपाळे साहेबांना आपण फोन करणार आहोत. भोपाळे साहेबांचा नंबर.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती
आपण पाहिलं आता जे भोपाळे साहेब आहेत ते कुठल्याही प्रकारचा पत्रकारांचाही उचलत नाही फोन आणि आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे कोषाध्यक्ष आहे, त्यांचा या ठिकाणी विद्युत महावितरणाचे अधिकारी भोपाळे साहेब या ठिकाणी फोन उचलत नाहीयेत.
कोषाध्यक्ष
तर नक्की काय प्रकरण आहे आपण त्या कार्यालयात जाऊन आपण त्यांच्याशी चर्चा करणारच आहोत. भीमाशंकर टाइम्ससाठी पत्रकार किशोर वाघमारे, आंबेगाव.
पत्र लिहू?
सर, द्या ना पत्र.